नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
दिलीप मानेवर सामूहिक बलात्कार गुन्हा दाखल होणार, न्यायालयाचे फौजदार चावडी पोलिसांना आदेश. माजी आमदार दिलीप माने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पीडित महिलेवर वर्षभरापूर्वी बलात्कार केला असल्याची फिर्याद दिली होती. मात्र राजकीय दबावापोटी पोलीस कारवाई करत नसल्याचे या पीडित महिलेचं म्हणणं आहे. त्यामुळे तिने न्यायालयात दाद मागितली होती. प्रथम न्याय दंडाधिकारी जंगम यांच्या न्यायालयात याबाबतची सुनावणी झाली. पीडितेच्या वतीने ॲडव्होकेट भारती निकम यांनी काम पाहिलं. या पीडित महिलेवर बलात्कार केल्यानंतर आरोपीने त्याचे व्हिडिओ चित्रीकरण केलं होतं. त्यानंतर तिला अश्लील छायाचित्रे पाठवून मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे पुरावे त्या पीडित महिलेने न्यायालयात सादर केले. त्यानंतर न्यायालयाने हा गुन्हा दाखल करण्याचा आदेश फौजदार चावडी पोलिसांना दिला आहे. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. माजी आमदार दिलीप माने हे सोलापूर जिल्ह्यातील प्रभावशाली राजकीय व्यक्तिमत्व आहे. विविध पक्षातील नेत्यांशी त्यांचे निकटचे संबंध आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या गुन्ह्यामागे नेमके राजकारण आहे की खरोखरच गुन्हा घडलाय, याविषयी तर्कवितर्क लढवण्यात येत आहेत.